नमस्कार मित्र हो, The Politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज अलीकडं तहसीलवर, सेतू केंद्रावर मोठी गर्दी पडलेली आहे. काय आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे, या योजनेच्या अनुषंगाने ही प्रचंड गर्दी आहे. विद्यार्थीसुद्धा ॲडमिशनला नाही तर तिकडं गर्दी करत आहेत. आणि हे काय आहे यामध्ये मग ही योजना लक्षात घेऊन ही योजना सुरुवातीला जी तारीख दिली होती 31 जुलै, 15 जुलै, 15 दिवसाची तारीख दिली होती 1 जुलै ते 15 जुलै, ती आता बदलण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये 7 मोठे बदल करण्यात आलेले आहेत आणि दलालांचा सुळसुळाट बंद करण्यासाठी काही गोष्टी करण्यात आलेल्या आहेत आणि त्या काय आहेत या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्र हो, या चॅनलवर नव्याने या चॅनलला सबस्क्राईब करा. यामध्ये पहिला बदल आहे 31 ऑगस्टपर्यंत अर्ज तुम्ही करू शकता, म्हणजे 2 महिने ही योजना चालेल. पूर्वी 15 जुलैपर्यंत होती, ती तारीख आता 31 ऑगस्ट केलेली आहे. त्याच्यामुळं सेतू केंद्रावर तहसीलमध्ये गर्दी करण्याची गरज नाही. दुसरा बदल आहे, आवास प्रमाणपत्राऐवजी डोमासाईल सर्टिफिकेटची मागणी केली होती, त्याच्याऐवजी रेशन कार्ड, मतदान कार्ड, जन्म दाखला आणि शाळेचा दाखला म्हणजे शाळेची टीसी सुद्धा चालणार आहे. ज्यांच्याकडे जन्म दाखला नाही, जे दवाखान्यामध्ये जन्मलेले नाहीत, अशांसाठी टीसीचा दाखला सुद्धा चालणार आहे. ह्या बदल आपण लक्षात घेतला पाहिजे. त्याच्यानंतर तिसरा बदल आहे, 5 एकर शेतीची अट त्यांनी रद्द केलेली आहे. पूर्वी 5 एकरपेक्षा अधिक शेती असणाऱ्यांना ही योजना नव्हती, पण 5 एकरची शेतीची अट सुद्धा रद्द केलेली आहे. त्याच्यानंतर चौथा बदल आहे तो आहे वय मर्यादा आता 21 ते 60 ऐवजी 21 ते 65 अशी करण्यात आलेली आहे. हाही महत्त्वाचा बदल आपण लक्षात घेतला पाहिजे. त्यानंतर पाचवा बदल आहे, राज्यातील आवास प्रमाणपत्र धारकांनी विवाहित परराज्यातील महिलांना योजनेत घेण्यात आलेला आहे. त्यासाठी त्यांनी पतीचा जन्म दाखला, अधिवास प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला जोडणं आवश्यक आहे. आदिवासी नाही, आवास म्हणायचं होतं, ते डोमासाईल सर्टिफिकेट आहे. आवास म्हणजे मराठीमध्ये समजणार नाही, इंग्रजीमध्ये आपल्या लक्षात येईल. त्याच्यानंतरचा बदल आहे, पिवळे केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पादन दाखल्यातून सूट देण्यात आलेली आहे. ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे त्यांना उत्पादनाच्या दाखल्यातून सूट आहे, त्याच्यामुळे त्यांना उत्पादनाचा दाखला सुद्धा लागणार नाही, त्याच्यामुळे तिथं गर्दी करण्याची गरज नाही. आणि सातवा बदल आहे, कुटुंबातील एकाच अविवाहित मुलगी महिला यांना योजनेत घेण्यात आलेला आहे. म्हणजे असे 7 बदल याच्यामध्ये झालेले आहेत, हे आपण लक्षात घ्यावेत आणि तातडीने ही योजना ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये लाभ देण्यात येणार आहे.
तर ज्यांनी उशिरा भरलेला आहे त्यांना ऑगस्टमध्ये तो लाभ सुरू होईल असा तो भाग आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. यामध्ये 7 दुरुस्त्या त्यांनी केलेल्या आहेत. तर त्या आपण डिटेल त्याचा जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो GR आहे तो कागदच आपण स्क्रीनला लावून पाहू. तोपर्यंत हा व्हिडिओ पहा. अजून काही शंका असेल तर कॉमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.